रत्नागिरीच्या दौऱ्यावरती आहात, बूथ बूथवरती जाऊन म्हणजे मतदार केंद्रामध्ये जाऊन भेटी दिलेल्या आहेत. काय परिस्थिती आहे, कसं वाटतंय, एकूण सर्व परिस्थिती काय आहे?
लोकसभेची निवडणूक रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग विभागाची आज सात मे रोजी पार पडलेली आहे. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीच्या उमेदवार या नात्याने मी सांगेन, कार्यकर्त्यांनी अतिशय चांगली मेहनत केली. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि लोकप्रतिनिधी जे आमच्या तिन्ही पक्षाचे आहेत त्यांनी अतिशय चांगलं काम केलं आणि त्यामुळे ते एक वातावरण विजयाचं बनलेलं आहे आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. त्याचप्रमाणे माझ्या पक्षाचे प्रमुख राष्ट्राध्यक्ष सन्माननीय माननीय नड्डाजी, देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, त्याचप्रमाणे माननीय अमितजी शाह आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस या सर्वांचे मी आभार व्यक्त करतो, त्यांना धन्यवाद देतो.
दादा, दोन हजार एकोणीस पेक्षा हे मतदान कमी झालेलं आहे, याची कारण काय? उष्णता किंवा लोकांनी?
मतदान अजून कळणार नाही, अजून एक तास लागेल, आत्ता तुम्ही सांगू शकत नाही, कारण एक दोन वाजता काही ठिकाणी चाळीस, पंचेचाळीस, पन्नास असं मतदान होतं. शेवटच्या टप्प्यापर्यंत साठ, पासष्ट, सत्तरपर्यंत जाईल.
रत्नागिरी जिल्ह्यात संपूर्ण म्हणजे जिल्ह्याच्या मतदानाचा विचार केला तर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघात फार कमी मतदान झालेलं आहे. दिवसभराची आकडेवारी बघ.
नाही नाही, येऊ दे, आले तर काय, आता जेवढे आले कदाचित कमी मतदान पण आमच्या फायद्याचं असू शकतं ना.
असं म्हटलं जातं की किरण सामंत सकाळपासून not reachable होते.
नाही, वैयक्तिक तुम्ही कुठलाही प्रश्न विचारला मी ॲन्सर देणार नाही, उत्तर देणार नाही. एवढ्या चांगल्या वातावरणात ही निवडणूक झाली, कोणाचा फोन लागणार नाही, not reachable, लगेच ते तेच चालवायचं का? आज मीडियाने ते चालवलं, काहीतरी हवं असतं. चांगल्याचा कोण तुम्ही चांगुलपणा कुठे दाखवत नाही आणि तुम्हाला कॉन्ट्रोवर्सी हवं असतं, ते मी देणार नाही असं काही कॉन्ट्रोवर्सी. किरण सामंत माझा प्रचार करत होता शेवटपर्यंत. उदय किरण यांचं मला अतिशय चांगलं सहकार्य मिळालं.
आपले प्रतिस्पर्धी देखील दा तसाच दावा करतात की आम्ही बहुमताने निवडून येऊ.
काय आहे, एखाद्या दुकानात माल नसला त्याला कोणी कसं चालतो बोलणार, उत्तम चालतो. अरे मालच नाही, उत्तम चालायचं का? काय आहे शिवसेनेमध्ये राहिलंय आणि कोकणाचा काही संबंध आहे? काही संबंध नाही. तुमचा इंडिया टुडे आहे ना, आज माझा टुडे आहे.
चार जूनला धमाका होईल.
नक्कीच होईल, त्यामध्ये काय, त्याला ज्योतिषाची गरज नाही. विजयाचा धमाका होईल. क्रियापद वापरून प्रश्न विचार, मी तसा उत्तर देईल.
इथे जवळपास साठ टक्क्याच्या पुढे मतदान जाईल अशी आकडेवारी आहे. अं, कसं बघताय सगळ्या मतदानाकडे?
चांगलं बघतो, बरं वाटतंय. जिथे मतदान वाढेल तसं मला यशाची खात्री हंड्रेड पर्सेंट. जे आता अबाव सिक्स्टी पर्सेंट म्हणजे भारतीय जनता पक्षाचं कमळ फुलणार रत्नागिरी सिंधुदुर्गात.
अं, काय वाटतं, चार तारखेच्या रिझल्टमध्ये किती मार्जिन असेल विजयाचं?
मी याच्या अगोदर बोललोय, कालही बोललो, सकाळी बोललो, तीन लाखापेक्षा मार्जिन मला जास्त मिळेल.
ए हलवू नको ना.
सर, अं, तुम्ही मगाशी म्हटलं तुम्ही प्रत्येक घटक पक्षानं चांगलं काम केलं, त्याची शाबासकीचं तुम्ही या ठिकाणी
कोण आहे तो?
हो, मी सगळ्यांचेच म्हणजे मुळात माझे भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी, सगळे नेते मंडळी,
आला.
पाठी नको कोण आहे तो?
त्यामध्ये पालकमंत्री रवी चव्हाण, उदय सामंत, सर्व आमदार, माजी आमदार, जिल्हाध्यक्ष, या सर्वांनी जी मेहनत घेतली आहे, परिश्रम घेतले, त्यामुळेच एवढं टक्के मतदान झालेलं आहे.
ए पाठी हो ना, हलवू नको ना. पाठी हो ना पण तू.
आणि मला असं खात्री आहे की त्यांची मेहनत, परिश्रम पाहता भारतीय जनता पक्षाचा किंवा महायुतीचा उमेदवार विजयी होईल याची मला पूर्ण खात्री.
तरी, अं, पलीकडच्या साईडने पण विजयाचा दावा केला जातोय.
असे सगळेच करतात, पडताना पण करतात, ते काही नवीन नाही, आम्ही ऐकतो ना. आता पाच राहिले, आता झिरो झाल्यावर पण म्हणणार अजून स्कोप आहे मला, सोडून द्या आता ते. आता तुम्ही तर एकतर्फे ऐकायची पण सवय करा. हां बोला.